जळगांव जिल्ह्यात शेतमालाच्या होणाऱ्या चोऱ्यांना अटकाव करणेकामी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी मार्गदर्शनपर आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे गस्त वेळी संशयित वाहनावर लक्ष ठेवून त्यांची तपासणी चाळीसगाव पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येते. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या सूचनांप्रमाणे काल दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक Yogesh Mali, police head constable Ravi Patil, Deepak Patil, Pravin Jadhav, police Amol Bhosale, Ganesh Kuwar, Gopal Patil हे घाट रोड परिसरात गस्त करीत असताना दुपारी तीन इसम मोटरसायकलवर इलेक्ट्रिक मोटर पंप घेऊन जाताना दिसले. सदर इसमावर संशय आल्याने त्याला त्यांना पळून जाण्याची संधी देता त्यांना ताब्यात घेऊन सदर इलेक्ट्रिक मोटर पंप काढून आणला. त्याबाबत विचारपूस केली. उत्तरे देत नसल्याने मोटर पंप व ताब्यातील मोटरसायकल असा पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल पंचनामा करून ताब्यात घेतला. सदर इसमांनी पंपचे मालकीबाबत कोणतेही कागदपत्र न हजर केल्याने सदर इसमावर त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे चोवीस व भारतीय न्याय संहिता कलम तीन व पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तन्वीर शेख यांचा report, Buland police times, Chalisgaon.